आज लय डोक्याला ताप झाला, लय ताप झालाय, लय डोकं आवड झालंय. सकाळ सकाळच फोन केला होता राजाला, आपला असंच मग आपलं बोलायला गेला होता, केला होता. त्याचा काय नव्हता आला, मीच केला होता फोन त्याला. त्यावेळेस सांगत होता, म्हणजे त्याला तर एवढं ती फंगल इन्फेक्शन आलेलं आहे ना, काय सांगायचं या की अंगावर फंगल इन्फेक्शन त्याच्या झालेलं आहे. आता इथे गेल्या बारीनं माझ्यापाशी आणलेला होता, त्याला चांगला 1000-1500 रुपये घातलं होतं, चांगलं भारी भारी औषध दिलं होतं, परत साबण दिलेलं होतं, तेव्हा त्याचं कमी आलं होतं. गोळ्या खात होता कसले तसले 200 पावरचे कसली गोळे आहे ती गोळे खात होती, मग त्याचं ती फंगल इन्फेक्शन थांबलेलं होतं. आता त्याला झालं की त्याच्या मग त्या हिला भाऊजाईला सुद्धा खाय, म्हणजे त्याच्या बायकोला सुद्धा, त्या राजाच्या बायकोला सुद्धा तसलं फंगल इन्फेक्शन आहे. तसं तर आम्हाला डिलिव्हरी होताना डॉक्टरांना सांगितलेलं होतं, काय सांगितलेलं होतं की जी म्हणजे ज्या बाईची डिलिव्हरी घेतली पेशंटला तुमच्या फंगल इन्फेक्शन म्हणजे आहे, पण ती फक्त ह्याच्यापर्यंत होतं, कुठं गुडघ्याच्यावर उलिसक होतं, काय पोटापर्यंत काय गेलं नव्हतं, त्यामुळे काय त्यांनी एवढी भीती नव्हती सांगितली. पण ती काय म्हणलं होतं की आम्ही आता इंजेक्शन ह्यात सोडणार आहे. कशात, परत डिलिव्हरी होऊन आली का नाही, डिलिव्हरी झाल्यानंतर ना जी सलाईन लावल्या त्या सलाईनद्वारे आहे ना ती फंगल इन्फेक्शनचं तिला इंजेक्शन सोडलेली होती. त्यामुळे आता तिचं किती बऱ्यापैकी कमी झालं हे माहीत नाही. परत आला कोणाच्या पुरीच्या कानाला बी आलेलं आहे ती फंगल इन्फेक्शन, आधी नाईट्यासारखं झालं. कवाची काय बोंबालतो, अरे जा दवाखान्यात, अरे जा दवाखान्यात, कुठे ते पिटकेश्वरला का काय बाय, कुठं पिटकेश्वर का काहीतरी असं कुठंतरी गाव आहे, त्या गावाला डॉक्टरची आहे तर वाटतं, म्हणजे ती तिथं गेला होता तेव्हा त्याला बऱ्यापैकी काहीतरी फरक पडलेला होता. तर कवाची काहीतरी म्हणलं की बाबा जा तिथं घेऊन, जा तिथं घेऊन, आपल्याला माणसं आपल्या मोठ्या माणसाला सण व्हाय नाही तर लेकराला काय सण व्हायला. आता माझ्या सुद्धा पायाला होतं, पण माझ्या बापाच्या जन्मीला सुद्धा मला सुद्धा हे असलं कधी जिंदगीत मला हे असलं फंगल इन्फेक्शन नव्हतं, कधीच नव्हतं. पण ती म्हणतात ना एकमेकाच्या वासाने एकमेकाच्या ह्याच्या ह्याने होतं, तसंच की आता पहिलं कोणाला होतं, पहिलं होतं आव्याला, आव्यावरनं राजाला, राजावरनं आता मला तर काय नव्हतं बरं का, पण आता मला सुद्धा मी काय झालं, मी जिथं कामाला जात होते ना, जिथं मी कपड्याच्या दुकानात कामाला जात होते ना, तिथं सुद्धा बऱ्याच म्हणजे जिथं कामाला जी बायका होत्या तिथल्या, तिथं एक दोघीला बी होतं, आणि तिथं जी माणसं होत ना त्यांच्यात बी हे असं फंगल इन्फेक्शन जास्त करून पुरुषालाही फंगल इन्फेक्शन जास्त असतं. तर पुरुषालाही फंगल इन्फेक्शन असल्यानंतर मी आता तिथं कामाला जात होते त्यावेळेस राजा पण माझ्यापाशी होता. मग नेमकं आता कुणाच्या संपर्कात राहून मला हे असं झालं हे मला माहीत नाही बरं का. पण जास्त करून राजा किती 2-4 दिवसच होता, पण मी तिथं कामं होते ना, तिथं पण अशा बाया कामाला होत्या, मग त्यांना बी होतं ना असं फंगल इन्फेक्शन, त्यांना पण जास्त मग आता एकमेकीचं खाणं घेणं, पाणी पिणं, एकमेकीच्या जास्त संपर्कामध्ये येणं, मला पण पायाला आला, पण मला पायालाच आलं, माझ्या दुसरीकडे कुठं शरीरावरती नाही. आणि मी त्याचा इलाज पण केला चांगल्यापैकी चांगल्यापैकी, मी त्याला भारी भारी टुपा आणल्या, भारी भारी टुपा लावती, माझ्यात मी ती जाग्यावर फंगल इन्फेक्शन जाळत आणलेलं आहे, माहिती आहे का. आता मी एवढ्या टुपा हे लावून काय उपयोग नाही, तर ही जी टूप आहे का नाही, ही आव्या आहे का नाही, ही आव्याच्या टाकाची टूप आहे. ही आव्याला जी ज्या टायमाला आव्या गाडीवरनं पडलेला होता ना, आव्या गाडीवरनं पडल्यानंतर ना आव्याला इथं मी दवाखान्यात आणला होता आणि त्याचं ही टूप लावली का नाही, त्याची इतकी मोठी जखम त्याची, इतकी मोठी जखम त्याची सुकलेली होती, जागेवाशी जळाली होती ती जखम. तीच मग मी पण आहे ना माझ्या फंगल इन्फेक्शनला वैताग आला मला सगळ्या टुपा लावू लावू लावू, तरी पण काय माझं राहिना झालं. तर हो का मी ती जागेवर जळलेलं आहे, तुम्हाला दाखवू शकते. हे का एक मिनटं, हे जे आहे ना माझं, की मी जाग्यावर जळले, जाग्यावर कशानं जळलं त्या टुपानं. आता आपल्या आपल्या जीवाची आपल्या आपल्याला काळजी घ्यावी लागते. पण आता ते झालं मोठ्या माणसाचं एक झालं, पण बारक्या लेकरांना त्या मायरेला होतंच, पण आता जन्म घेतलेल्या लेकराला सुद्धा झालेलं आहे ते फंगल इन्फेक्शन. तर मग आता तुम्हाला सांगते, आता काय यांचं म्हणणं आहे बरं का, काय करायचं ते कमेंट करणार नाही, आता कमेंट करणार नाही, काही पण करतात. तर त्यांचं काय म्हणणं आहे, योगी 8-8 दिवस आंघोळ करत नाही म्हणून जास्त त्या बाळाच्या संपर्कामध्ये तिला म्हणजे बाळाला आणू नका. पण तुम्हाला माहिती आहे का, मलाच उलट संपर्कामध्ये राहून मलाच फंगल इन्फेक्शन झाले, माझ्यामुळं कुणाला नाही झालेलं फंगल इन्फेक्शन, समजलं का? बोलता नाही का नाही, काय बी बोलायचं आणि लावायची जीभ टाळ्या, काय ते उचलायची जीभ आणि लावायची टाळ्याला. माझ्यामुळं कुणाला झालं नाही, त्यांच्यामुळं मला झालेलं आहे फंगल इन्फेक्शन, कळलं का? आता ते कुणामुळं झालं आणि कसं झालं हे मला नाही सांगता यायचं, कारण की मी कामावर जात होती, तिथल्या बी बायकांना होतं, राजू हे पण माझ्यापाशी होते, राजू ह्यांच्या बी मी संपर्कामध्ये होते. मग आता हे झालं मला कोणामुळे हे माहीत नाही, पण मला त्यांच्या संपर्कामध्ये राहून झाले, माझ्या संपर्कामध्ये राहून कुणाला नाही झालं फंगल इन्फेक्शन. आता मी आणि माझ्या नवरा, माझं आम्ही दोघं नवरा बायको एकमेकाच्या संपर्कामध्ये आहे. माझ्या नवऱ्याला का व्हाय नाही बरं फंगल इन्फेक्शन, कशामुळे झालं नाही? एवढं जर माझं झेरेलीन इतकं जर असं इशारे सापासारखं जर होतं हाय माझं फंगल इन्फेक्शन, तर का माझ्या नवऱ्याला झालं नाही फंगल इन्फेक्शन? त्याला का व्हायना, माझ्या नवऱ्याला का व्हायना फंगल इन्फेक्शन? उगं बोलायचं म्हणून काही बोलायचं नाही, एखाद्याच्या नावाची उगाशी करायची ढवढाव ढवढाव. 8 दिवस आंघोळ करता का तुम्ही? मला बघायचं का 8 दिवस आंघोळ करता? राहिला विषय मी माझ्या घरी रोज रोज मी माझ्या घरी आंघोळ पांघोळ करून असते, माहिती आहे का? राहिला विषय कुठे ते वरकुट्याला गेलं तिकडं बहिणीकडे ह्याच्याकडे गेल्यानंतर असतो येतो जरा थोडासा आळूस. आणि माझंच नाही तर अशा कितीतरी महिलांचं असतं, जरा आपल्या माहेरला गेल्या हे गेल्या जरा आळूस येतो, नाही जरा निवांत असतं, रिलॅक्स असतं माणूस. आणि मी 10 दिवस आंघोळ नाही केली, 15 दिवस आंघोळ केली म्हणून काय माझ्यामुळे कुणाला फंगल इन्फेक्शन नाही झालं, किंवा त्या पोराला माझ्यामुळे फंगल इन्फेक्शन व्हायला का नाही, मी तिथं नाही बी, समजलं का? त्यामुळं आहे ना, जे काय बोलत असताना ते जरा तोंड सांभाळून बोलत जावा, तोंडावरून बोलत जावा. आपण एखाद्यावर काय बोलतोय ही पण बघत जावा की आपण एखाद्याला काय बोलतोय काय नाही बोलत. उचलायची जीभ लावायची टाळ्याला. आणि त्यात काय झालं, आता आमोशा पौर्णिमा तर उद्याच्याला हाय आमोशा, आणि आमोशा आज आहे शनिवार, शनिवार आहे म्हणल्या त्या राजाच्या मागं आहे आधी शनी.
त्याला बाबा किती सांगावं, बारक्या पोरावाने त्याला सांगावं लागतं, अजिबात पोरगं ऐकत नाही. त्याला म्हणलं की बाबा शनिवार आहे, शनिवारचा तुझ्या मागं शनी आहे का नाही, तर त्याचं बघ बामणाकडं बघ काहीतरी, नाहीतर त्याचं शनी उपवास कर, शनिवारचा उपवास कर, शनी काय असेल आपल्या पाठीमागं ते शनी हटतो. पण ते काहीच करायला राजी नाही. हां, आणि मग ते शनिवारचं त्याच्यावर भरपूर असा अपघात घडते. तर काही पण म्हणजे इथून मागं तर काही पण तुम्हाला सांगते, कोणाची भांडणंच हो, कोणाबरोबर त्याची भांडणंच हो, कुठं गाड्यावनीच पड, कुठं दगडातच आपट, कुठं डोकंच फूट, कुठं पायीच हे हो, असं भरपूर काही गोष्टी झाल्या आहेत. आणि त्यात आमोशा पौर्णिमा तर आमच्या घरात सगळा फेरफटकाच येतोय. त्या बहिणीचे झाले की माझ्या, माझ्या झालं की त्या रायाच्या, रायाचं झालं की त्या आव्याच्या, आईचं झालं की आईचं झालं की काय आव्याचं झालं की ते आईचं, हे असे करस्ता होऊन बसते. ते काय सांगायचं. तर त्याला म्हणलं की बाबा लांबचा प्रवास आहे, जावळाचं लिकरू आहे म्हणलं, मस्ती माझ्याकडचे आता फलटणाला लय भारी दवाखाना आहे, त्वचेचा दवाखान्यात म्हणलं जाऊ आपण तर फलटणात. पण त्यात विषय काय झाला, ती पोरगं आहे जावळाचं, अजून ती बाय आहे अजून आता मस्त सव्वा महिना हे होऊन गेलेला आहे, पण जावळाच्या लेकराला इतक्या लांबचा प्रवास नाही ना चांगला. तर म्हणलं की बाबा राजा, म्हणलं सकाळी फोन झाला त्याला, म्हणलं की बाबा हो आता आहे आमोशा, म्हणलं उद्याच्याला आहे आमोशा, म्हणजे ह्या 2 दिवसावर आमोशा आहे म्हणलं, आणि जावळाचं लेकरू इतक्या लांब कसं रं काय. तर तोच काय म्हणला की नाही बाबा, म्हणला मी नाही पोरगं घेऊन ही येत, म्हणला की मायरी पण आता पोरगं निघाला म्हणल्यानंतर मायरी बी येणार, ते लेकरू कुठं ठेवायचं. मग आता टू व्हीलरवर तिथे दोघं नवरा बायको, दोन लेकरं, परत आमोशा पौर्णिमा आहे आधीच, परत तुम्हाला सांगते शनिवार आहे आज आधीच, शनिवारचा शनी तर हमखासच असतोय महाग. तर म्हणलं की बघ बाबा तुझं, मी तर म्हणलं स्पष्ट स्पष्ट कसं नाही म्हणू शकत नाही म्हणलं आता तू, म्हणजे तसं तर तो काय नव्हता निघाला, पण मीच म्हणलं होतं की बाबा इथं चांगला दवाखाना ये म्हणलं आपण दाखवू लेकराला दवाखान्यात, म्हणलं काय असं दोन्ही लेकराला म्हणलं तुझ्या दाखवून ती बाळात नाही तिला पण म्हणलं दाखवू काय असं काय नाही ती. बरं म्हणलं चालतंय. मग तुम्हाला सांगते परत कळलं की आमोशा आहे, आमोशा आहे म्हणल्यानंतर न कळल्यानंतर ना मग मी काय केलं, पहिला त्याला फोन केला, म्हणलं की अरे असा असा विषय आहे, म्हणलं आमोशा आहे, म्हणलं कसं काय. तर म्हणलं की नाही बाबा, म्हणलं आमोशा आहे, म्हणलं मी काय येत नाही, म्हणलं आधीच म्हणलं माझ्या मागं आहे शनी, काय बी शनिवारचं म्हणलं माझ्याकडं अपघात घडते तर, आणि कुठं म्हणलं जावळाचं लेकरू घेऊन. तर मी म्हणलं की नका बाबा जावळाचं लेकरू घेऊन येऊ म्हणलं अजिबात, बघू म्हणलं काय असेल ते, म्हणलं तवर जा म्हणलं तिथंच. तर कुठे गेला बाय ती ह्याला कळसच्या इकडं काहीतरी आहे बघा, ती सांगलं तुम्हाला ते पळस देव, हां पळस देव, कळस देव का पळस देव असं काहीतरी गाव आहे. त्या गावामध्ये आहे वाटतं फंगल इन्फेक्शनचा डॉक्टर आहे. आता त्या बारक्या पोराचं काही इंजेक्शन द्यायला येणार नाही, तर गोळ्या देणार आहेत, गेला येत नाही काय नाही टुपा होय वा कुठे आहे काय करता गॅस बघा वा भात. तर तुम्हाला सांगते भात टाकलेला आहे मी शिजायला, मला बघू दे नाही तर चिटकून मटकून बसल ग बाय. हे कोण वाटाणा हे नीट केलं त्याला बोलत काय म्हणा. आज नवरा घरीच आहे, नवऱ्याला न्यायची त्यांची राणी. रामकृष्ण हरी. हो, भात टाकला होता शिजायला, मसाले भात केलाय मी खायला.
मस्त आहे की. त्याला मी म्हणलं होतं या लेकरं घेऊन, पण परत म्हणलं आमुषा पौर्णिमा आहे होय, आहे का नाही बा? आमुषा पौर्णिमा आहे, जावळाचं लेकरू घेऊन म्हणलं काय बाबा. तरी पण म्हणलं बाबा तुमचं तुम्ही आपलं विचार करा दोघं नवरा बायको, बघा काय होतं. तर म्हणलं की नाही बाबा, म्हणलं मी काय येत नाही लेकर घेऊन, म्हणलं चालतंय काय हरकत नाही म्हणलं. पण म्हणलं जा तिथं कुठेतरी कोणी आहे इथं पोराचे आले चांगला मोठा असा भला झाडा हे आलेला आहे. तर काय बाया जे शरीर आहे शरीराला व्हायचं राहतं, पण एकमेकावरती ढकलून आकलून करून मोकळे होते ते. हे लोक तर बाया लोकांना तर काय तोंडाला हात लावायचं येत नाही. लोक तर कुठं काय बोलते ह्याचा तपास बी लागायचा नाही. लय अवघडचं काम आहे. आणि काय बोलावं कवर बोलावं.